कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. म्हणजे आजचं व्लॉग करेक्ट सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी स्टार्ट होता. घड्याळ माझा थोडासा पुढे असा, याच्यात बारा वाजून एक मिनटं झाली, फोनमध्ये अकरा पंचावन्न झालेत. तर आजचा सगळ्यात पहिला काम असं म्हणजे कणकवलीवरनं कोणतरी आपले सबस्क्रायबर असत ते कुडामध्ये येतात, त्यांना मसालो हो तीन किलो, तर पार्सल त्यांच्याकडे पोच करूचा. त्याच्यानंतर कुडा माठेवाड्यामध्ये माझा थोडासा काम असा प्रमोशनल, त्यांना भेटायचा असा, त्या काम ठरवचा, ठरला तर मग त्यांचा शूट वगैरे करूचा असतं. मग ही दोन कामं असत. आता तयारी करून ते रेडी झाले, जसे ते कुडामध्ये पोचतले कणकवलीवाले ते आपण फोन करतले, मग आपण पार्सल नेऊन बाबूभाईसोबत जाऊचा असा आणि तिकडे देऊचा असा. तर चला जाऊया, बघूया, त्यांची फोनची वाट बघते, मग लगेच आपण कुडाला जाऊन निघूया. चला. फायनली बारा बावीसाक आपणाक त्यांचो कॉल इलो की ते इलेत म्हणून. हेल्मेट घातले. आपलं दुसरं चॅनल असं त्याचं पण ब्लॉग बनवचो असा, बरेच दिवस दोन तीन दिवस तरी काय टाकूकच नाही त्याच्यावरती. आता राईड करतोस तर मस्त राईड होऊन जातली. आणि बाहेर सध्या ऊन पडला जोरदार, तर तापतच जाऊचा लागतला. खळा आमचा आता थोडासा पेटले नाही पप्पाने त्या साईडी, या साईडी खूप वला, ही भरीची माती आहे त्याच्यामुळे वला, कुत्रे सध्या फिरतात तिकडे, करू शकणार नाही का काय ना, भेटून भेटून पप्पा एकदम प्लेन करतले. बाबू येता लोक लगेच निघूया. बाबू बाहेर पडापर्यंतच उशीर, गाडीवरच कॉलेजमध्ये गेलेलो. चला पोहोचलो आपण कुडामध्ये. कुडा स्टँडमध्ये आपणाक जाऊचं असं, ते कुठे थांबलेत माहीत नाही, त्यांना कॉल करूचो लागतलो आणि मग त्यांच्याकडे पार्सल पोहोचवतला आपला. साईडीक लावूया.
तीन किलो ना?
हो तीन किलो मसालो पोच केलो एकदाचो. मित्र वाट बघता आपली,
बघा बरोबर का बघा, मोजा मोजा रे, कमी असले तर.
मोजून घे. <laughs> आता कुठे जातालात,
<laughs> अरे एस टी
कुठचे तुम्ही?
मी तर आम्हीच्या बायचाच, आम्हीची बायको ती माझ्या मामीची नात ती.
हां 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 ओके ओके
त्या कणकवली गेले तो आता जाऊया म्हटलं, परत जाऊचं आता मंगळवारी.
हां हो हो चला, हो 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 चला हो हो बस.
चल thank you.
पार्सल पोच केलं, पार्सल पोच केलं म्हणते.
सायडीक रावला तर सायडीकच रावतलो. आनाक फोन लाव गो तर खया.
योग ना.
ह्यो बघ आना भाई आपलो दोस्त इकडे थांबलेलो असा. कसली फालतूगिरी करताय, कसली फालतूगिरी करताय?
कोण फालतूगिरी?
हा टायमावर येऊ ना नाही? किती वेळ वाट बघायची आम्ही, किती वेळ वाट बघायची?
I miss. कोण कोणास म्हणाले?
खरं तर आम्ही लेट इलो. <laughs> आवाज याच्यावर चढ डाव्या साईडीक जाऊचा इकडे. काहीतरी सांगितले नाही, एकदम सरळ यावा सरळ यावा खाली यावा डाव्या साईडीक वळा असं काहीतरी बोलले. कृपा सिंधू महाराष्ट्र शा. आता फोन लावूया. लोकेशनवर तर येऊन पोहोचलो. आता बघूया दहा एक मिनिटं थांबाक बोलले देतले म्हणून. हा ना या ना बाई,
नाही, शिवम शिवम पालवची कडे बोला.
टकाटक बनणार. दुटी वेगळ्या ठेवती काय?
आज वेगळी दुट्टी शाळेत गेलो संपली, काढूया.
शाळेत गेलो. आयडी बघूया ना तुझा, दाखव रे.
नको फोटो बघून भियातली.
बरेच जण विचारतात आना खाय आना खाय कामाक, तुमका दाखवते. बर्थडे बिड्डेट सगळा नाही, बर्थडे नाही. कुडा नगरपंचायत कुडा सेवेत
बड्डे टाकू वय समजत ना बर्थडे टाकतो.
आनाचं नाव कळतलं आता सगळ्यांका.
नाव कोणाक माहिती नाही, फक्त ता समजतला सगळ्यांका.
येस भारी रे. धर वाट बघ सांगल्यानी पाच मिनिटं येतो म्हणून. चला आपलं भेटान वगैरे झालेलं असा आणि आता आपण परत एकदा बाईककडे येलो. आता आना बाईक आपण बाय बाय करतलो आणि आपण आता घराक जातलो. हा ना चल
हा कुठं
येतोच तर आमच्या घराकडे चल, मस्त जेवण तुका देऊया.
असं घराकडे आता एवढ्यात नको रे,
हा पार्टी देतो, पार्टी देतो.
कामावर. मंगळवारी फुल, मंगळवारी फुल एन्जॉय.
<laughs> चला जाऊया आम्ही सकाळ सकाळ घराक, लपडी नको.
काय खाशीत.
पोहोचलो आपण जस्ट घराकडे आणि आता टायमिंग चालू आहे हे बघा एक वाजून अठ्ठावीस मिनिटा. पप्पानी आमका वाटेत भेटले. पप्पा आणि काहीतरी जाऊक गेले, जाऊचे होते पडवे हॉस्पिटलमध्ये, काहीतरी चेकअप करूचो आईचो तिकडे, तर तिकडे जाऊक गेले. जाऊया, ह्या सगळा सेटअप वगैरे काढून ठेवूया. चला वरच्या घराकडे भेटते आता, कपडे वगैरे चेंज करूनच तुमका भेटते. आता थोड्या वेळाने जेवचोच टायमिंग जातलो. चला मंडळी जागा तीच असा, फक्त आता तुमका भेटते संध्याकाळी. दुपारी आपण मस्त काम केलो आपल्या एडिटिंगचा, जो ब्लॉग आपण मोठो ब्लॉग शूट केलेलो तो कंप्लीट करून टाकले. आता उद्या अपलोडिंगला टाकतलो आपण. आणि पप्पानी जस्ट आत्ता गेलेत, तर पप्पा त्या दिवसभर दमले, तर एक भाडा असा कुडामध्ये नेऊन तो सोडूचा असा, भाडा म्हणजे सामान असं थोडासा नेऊन तिकडे उतरूचा असा, तर त्याच्यासाठी जाऊचा. पप्पा खाली गेले, त्यांना घेऊन येतले. तोपर्यंत मी आजचा व्हिडिओ इंस्टाग्रामचा अपलोड केलं आहे आपला रोजचा काम दैनंदिन. आणि आता पप्पांची वाट बघते. आता टाईम झालो हे बघा पाच वाजून सत्तेचाळीस मिनटं झालीत. तर आता इले काय लगेच आपण रिक्षा घेऊया पप्पांकडनं बाहेर पडूया. पप्पांका आपण त्या दिवशी खळा केलो ना, आता खळा पेटूचा, येऊन परत कामाला लागले तर खूप उशीर जातो आणि दमतात दिवसभर, मग त्या काम आपण करून टाकूया. चला हॅलो मंडळी, घराकडे आपण लगेचच येईपर्यंत काळोख झालो. येता येता दिव्याक पण घेऊन येलो सोबत. खालच्या खळ्यात आणून लावलो. रिक्षा पण सध्या इकडेच लावतो कारण वरती सुकाक नाही हा. लाईट कोणी चालू करूक नाही. टाइम सहा वाजून सव्वीस मिनिटं झाले घराकडे येईपर्यंत. कधीच्या कधी काळोख पडलो काळोख सुद्धा नाही. लाईट लावूया. ओके, मी तिकडे बसा नसते, बाकी कोण नसता. रिक्षा दुसरीकडे सध्या थंय लावतो रेडर. ही आत्याच्या मुलाची गाडी आहे जुनी, आणि ही असं आपली जुनी पॅशन प्रो, ही माहीतच असतली तुमका. जाऊया. याक भाडा मारलंय, बसाचा टाकलेलं आहे पाठी मागे. मी घेतलंय का आणि हाईट वाढता, डोक्या लागता वरती. ऐसं हे आपलं पहिला फेसबुकचं नाव आहे बघा. इकडनं सुरुवात झालेली आहे आपली, कोकण किंग ओमकार तेवीस. इकडे मस्त एक स्टँड होता असा लावलेला, ज्याने मी सगळं शूट करी फोन लावून असो साईडीक काढून ठेवलो. आता रिक्षावरनं तर इलो आणि आता आईसोबत आपण किचन मध्ये असो. आणि आजचं जेवण तुमका दाखवते काय असा. आजचा आपलो दिनक्रम आता जेवणासोबत कंप्लीट होतो.
प्रॉन्स माशाची कढी झाली आहे.
आज आई सुंगटा घेऊन इली या प्रॉन्स. आणि काय बनवता याचा
अं, असं टोमॅटोतली ग्रेव्ही, अशी ग्रेव्ही टाईप वाटप नाही, फक्त कांदा टोमॅटोचीच ग्रेव्ही घालूची आहे.
वाटप नाही घालूचं, कांदा टोमॅटोची ग्रेव्ही आणि तसा बनवायचा. आजचं जेवण आपलं असा. आणि याच्यासोबत व्हेज सुद्धा एक हा जबरदस्त.
मी
आज आज व्हेज काय हा?
अं, राजमा.
मी आई अगोदरच विचारून घेतले काय असा राजमा असा.
राजमा. तर कढईत मी कांदा टोमॅटो भाजून घेतलेला आहे. त्याच
याची रेसिपी तुम्ही खूप वेळा बघितला असतालात.
त्याच ह्याच्यात आता ह्या टाकते मी, काय वाटप टाकते.
आई बरोबर आज गोष्टी मारूक नाही होतो जास्त, कामाच्या गडबडीत होतो.
<laughs>
खरा तर आपण रिक्षावर इल्यानंतर मसाला पॅकिंगचं काम करत होतो, एडिटिंग झाला त्याच्यानंतर आपण तिकडे मसाला पॅक करूया होतो. आता तर अर्धवट टाकले आणि आईकडे इलय. हे बघा,
आता आपण हे हे टाकूया. आणि आज कोलंबी म्हणजे आम्ही सुंगटा म्हणतो, तर खूप बऱ्यापैकी मोठी होती. मी याचे दोन दोन तुकडे केले आणि मसाला आणि लावून ठेवलाय. त्याच्यात आता आपला मसाला टाकूया.
आज गोष्टी जास्त जाऊक नाही म्हणजे आई आणीच घराकडे नाही होती.
मीच नाही होतंय,
मी सकाळी गेलेले तेव्हा ही घराकडे होती, मी इलय तेव्हा ही नाही होती. ही मगाशी गेली नुकतीच.
आम्ही पडव्या गेलो.
आपलं मसाला यूज करतो, मच्छो मसालो मालवणी विक्री करतो रोज,
हे बघा. आणि ह्याच्यात काय आपल्या वेगळा म्हणजे काळा मसाला टाकूची गरज नाही. आता मी ह्याच्यात थोडं टाकते, म्हणजे ह्याका लावलंय मी, त्याच्यामुळे ह्याच्यात थोडंसं टाकतंय.
गरजच नाही.
आणि एकदम तिखट नाही हा, मीडियम असा.
मीडियम स्पायसी.
हा मीडियम असा. हे बघा, आणि तुम्ही बघत असाल आपण आता आम्ही चिकन मटन करतो तर सेपरेट असं काय टाकणार नाही, कारण टाकूची गरज पण नाही. मसाले सगळे खडे मसाले आहेत.
हे आता तुमका दाखवले, थोड्या वेळानंतर राजमा बनल्यानंतर ते पण दाखवते कसे दिसतात तुमका कळताला.
हम्म. हे आता कसे प्लेटच परतून घेऊया, झाकण ठेवूया, मग का आपणच याच्यावर शिजतलं.
हम्म. जागा चेंज केला आता. जा पहिला एकदम रेडी झालेला व्यवस्थित जरा गॅस होता तो फास्ट पेटता आमचो, मी इकडे ठेवलो आता. राजमा ह्याच्यात बनतात आणि तिकडे नॉनव्हेज डिश असा.
हम्म, हे बघा
हे बघा, ओरिजिनल मसाल्याचो कलर याच्यात काय वेगळा यूज केलेला नाही हा. आणि आता तुमका हे बघा प्रॉन्स सुंगटा
आणि आपली किती जाड करू कारण मग
भाकरी सोबत वगैरे जर ट्राय करशात ना एक नंबर.
माशाची कढी पण आहे.
आमच्याकडे फुल नॉनव्हेज व्हेज दोन्ही मिक्स मेन्यू असतात.
मावशीचं मार्गशीर्ष हा.
हां, आम्ही तर नाही पाळनो, असा तर असा.
हा आपला असं तर असा फक्त गुरुवार पाळतो.
हां.